दोनदा तहकूब करावं लागलं. बिमस्टेक हे समावेशक विकास आणि सुरक्षा यांचं मॉडेल असून दक्षिण आशिया आणि पूर्व आशियाला जोडणारा हा सेतू असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज थायलंडमध्ये बँकॉक इथं 6व्या बिमस्टेक शिखर परिषदेत बोलताना सांगितलं. बिमस्टेक देशांमध्ये कर्करोग शुश्रूषा प्रशिक्षणासाठी भारत सहयोग देणार असून क्षमता निर्मितीसाठीही मदत करणार आहे. पारंपरिक औषध क्षेत्रात संशोधनासाठी उत्कृष्टता केंद्र स्थापित होणार असल्याचंही पंतप्रधानांनी सांगितलं. विविध क्षेत्रांमध्ये सहकार्य वाढवण्यासाठी बिमस्टेक देश वचनबद्ध असल्याचं पंतप्रधान म्हणाले. बिमस्टेक देशांच्या प्रयत्नांमुळे लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडून येतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. समृद्ध, लवचिक आणि खुलं बिमस्टेक अशी या परिषदेची मुख्य संकल्पना आहे. या परिषदेत बिमस्टेकची भविष्यातली दिशा ठरवण्यासाठी बँकॉक व्हिजन 2030ला आणि बिमस्टेकच्या अहवालाला स्वीकृती दिली जाणार आहे. बिमस्टेक गटात बांगलादेश, भूतान, भारत, म्यानमार, नेपाळ, श्रीलंका आणि थायलंड या 7 देशांचा समावेश आहे. भारत या गटाच्या 4 संस्थापक सदस्यांपैकी एक देश आहे. दरम्यान बिमस्टेक बैठकीनंतर पंतप्रधान 2 दिवसांच्या श्रीलंका दौऱ्यावर जाणार असून श्रीलंकेचे अध्यक्ष अनुरा कुमार दिसानायके यांच्याशी ते द्विपक्षीय चर्चा करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज बँकॉकमध्ये